हे जीवनाला एक वेगळा अर्थ करून देतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वाचाल तर वाचाल असं म्हटलेलं होतं. त्या पद्धतीनं आज या ठिकाणी वाचनाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि प्रत्येक वाचन केलं तर माणसाचं आयुष्य हे बदलत असतं. काही वेळेला माणसाच्या जीवनामध्ये एखादं पुस्तक येतं आणि त्या पुस्तकामुळं माणसाचं जीवन बदलतं. एखादं कविता येते, त्या कवितेच्या अनुषंगानं माणसाचं जीवन बदलतं. किंवा काही वेळेला एखाद्या पुस्तकातील एखाद्या शब्दामुळे सुद्धा माणसाचं जीवन हे बदलून जातं, लक्षात घ्या. तर यासाठी वाचन हे फार महत्त्वाचं गोष्ट आहे. म्हणून वाचन सतत केलं पाहिजे. वाचनामध्ये वाचन, मग त्यामध्ये कथा, कादंबरी, पुस्तकं, कवितांची हे आपण वाचायला घेतली पाहिजेत. या पद्धतीने आपण वाचन केलं गरजेचं आहे. आता हे करत असताना मी कसं लेखनाला सुरुवात केली तर तुमच्यासारखाच मी विद्यार्थी असताना इयत्ता सातवीच्या वर्गात दोन केळं नावाची एक कथा मी लिहिली होती आणि इयत्ता नववीला गेल्यानंतर त्या ठिकाणी एक एकांकिका लिहिली होती. म्हणजे आज जरी मी लेखक म्हणून प्रसिद्ध झालेलो असेल तरी सुद्धा तुमच्या वयाचं असतानाच आमच्या वेळी त्या काळामध्ये आमच्या शिक्षकांनी आमच्यावरती जे संस्कार केले होते किंवा जसं तुमच्या शाळेमध्ये भित्तीपत्रक आहे त्या पद्धतीनं आमच्याही शाळेमध्ये भित्तीपत्रक होतं. त्या भित्तीपत्रकासाठी त्या काळामध्ये आमचे जे शिक्षक होते महाजन सर म्हणून, त्यांनी त्या ठिकाणी भित्तीपत्रकाला कथा लिहायला सांगितली होती. ती कथा लिहिली आणि एकांकिका लिहिली. आणि ती एकांकिका आमचं हॉस्टेल असल्यामुळं हॉस्टेलमध्ये महिन्यातून एक कार्यक्रम व्हायचा आणि त्या कार्यक्रमासाठी सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायचा आणि त्यावेळेला मी ती विशाल भारत नावाची एकांकिका लिहिलेली होती आणि ती त्या कार्यक्रमामध्ये सादर केलेली होती. आणि त्यावेळेला आमचे जे शिक्षक होते ते शिक्षक त्या कार्यक्रमाला बघायला होते. आणि ही गोष्ट आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशीची. त्यावेळेला त्या काळामध्ये एकावन्न रुपयाचं बक्षीस त्या शिक्षकांनी मला दिलेलं होतं.